लंडनमधील हॅकरच्या दाव्यानंतर भारतीय राजकारणात एकच खळबळ उडाली. सुधीर मुनगंटीवारांनी हॅकरच्या दाव्यात तथ्य नसल्याचं सांगत या प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली. पाहुयात सुधीर मुनगंटीवार नेमकं काय म्हणाले.
मुनगंटीवार सुधीर भाऊ, लंडनमधल्या हॅकरने आरोप केलेला आहे की मुंडे यांची हत्या करण्यात आली, त्यांना Evm hacking माहिती होतं. तुमची काय प्रतिक्रिया? कारण भाजपचे कुठलेही नेते याच्यावरती बोलत नाही.
नाही, अशा अशा खोटे नाटे आरोप करणाऱ्याची चौकशी केली पाहिजे. इतके दिवस काय हा कुंभकर्ण होता, कुंभकर्णाच्या झोपेत होता की आज लंडनमध्ये पत्रकार परिषद घेऊन आरोप करतो. आज या गोष्टीला जर इतके वर्ष झाले तर मग या व्यक्तीने इतके वर्ष ही गोष्ट का लपवून ठेवली?
फोटोमध्ये kapil sibbal दिसत आहेत.
आणि ही गोष्ट का लपवून ठेवली? मी तर मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की याची एक उच्चस्तरीय चौकशी करा. तो लंडनमध्ये असेल तर त्याला पकडून आणा आणि विचारा की इतके वर्ष हे का लपवून ठेवली. आपल्यालाही माहित आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये एखादी गोष्ट अशा पद्धतीने लपवून ठेवणं हा सुद्धा अतिशय मोठा आणि गंभीर गुन्हा आहे.
काय कारवाई करणार आहे सरकार? ते गंभीर आरोप आहे, सरकारशी संबंधित एका मोठ्या माजी मंत्र्यावरती, नेत्याविषयीचा आरोप आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांना सकाळीच मी सांगितलं की याची चौकशी करा, मुख्यमंत्री महोदय योग्य तो निर्णय करतील. पण अशा पद्धतीने खोटे नाटे आरोप करणं, कोणताही कागदपत्र, पुरावे, एव्हिडन्स न घेता मनात आलं आणि सांगितलं आणि सनसनाटी निर्माण करणं हे लोकशाहीला घातक आहे.
kapil sibbal सुद्धा दिसत आहेत त्या फोटोमध्ये.
नाही, मग त्यांच्याकडूनही माहिती घेतली पाहिजे. आपल्याकडे चौकशी नाही, आपल्यामध्ये जे तिथं उपस्थित होते यामागे काय षडयंत्र आहे याची चौकशी केली पाहिजे.
कपिल सिब्बलांची चौकशी झाली पाहिजे.
आणि kapil sibbal असतील तर कपिल सिब्बलची सुद्धा चौकशी केली पाहिजे. त्याचा या व्यक्तीशी कधीपासून संबंध आहे, काय संबंध आहे, आणि अशा व्यक्तीच्या संदर्भातली चौकशी करून मग आपण निर्णयापर्यंत पोहोचणं हे सोपे.
निश्चितच याची उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे आणि यासोबतच kapil sibbal यांची सुद्धा चौकशी केली पाहिजे, अशी थेट मागणी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन राजसोबत पंकज दळवी, TV9 Marathi, Mumbai.